नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज बावीस ऑक्टोबर सायंकाळचे पावणे सहा वाजलेले आहेत आणि आज आपण पाहणार आहोत की बावीस ते पंचवीस ऑक्टोबर दरम्यान राज्यातील हवामान कसे राहू शकते याचा थोडक्यात अंदाज. पण सर्वप्रथम काल सकाळ साडेआठ ते आज सकाळ साडेआठ दरम्यान झालेला पाऊस पाहिला तर मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपास चांगला पावसाची नोंद झाल्यात. खास करून बदलापूरमध्ये खूप जोरदार पाऊस झाला, ढगफुटी झालेली आहे. बाकी इथे नाशिक असेल, अहिल्यानगर असेल, पुणे असेल, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूरच्या भागात पावसाच्या थोड्याफार सरी मध्यम ते जोरदार होत्या. सोलापूर, धाराशिवचे काही भाग, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, त्यापासून ते इकडे भंडारा, गोंदिया, गडचिरोलीचे काय, चंद्रपूरचे काय भाग आणि ना या ठिकाणी नांदेड, परभणी, हिंगोलीच्या काही भागांमध्ये सुद्धा पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत. बाकी राज्याच्या इतर ठिकाणी विशेष पाऊस नव्हता. आणि पुढील काही दिवस म्हणजे आपण जर सांगितलं की पुढील पाच दिवस तरी राज्यात पाऊस पडेल, तिथून पुढे सुद्धा पाऊस पडण्याचा अंदाज आहे, पण पुढील पाच दिवस सुद्धा पाऊस होण्याची शक्यता दाट आहे. यामागचं कारण म्हणजे अरबी समुद्रामध्ये हे जे काही सिस्टीम होती तीव्र कमी दाबाचं क्षेत्र, त्याचं आज सकाळी डिप्रेशनमध्ये रूपांतर झालेलं आहे. आणि सुरुवातीला ही सिस्टीम असं दाखवतो की पश्चिम दिशेला जाईल, पण आता ही उशिराने डिप्रेशन तयार झालेलं आहे आणि हे उत्तरेकडे सरकताना दिसतंय. त्यासोबतच या डिप्रेशनला या या ठिकाणी जे तीव्र कमी दाबाचं क्षेत्र होतं तमिळनाडू किनारपट्टीच्या आसपास, ते आता धडकलेलं आहे तमिळनाडू किनारपट्टीच्या आसपास, चेन्नईच्या थोडंसं दक्षिणेला आहे ते, मात्र याचं डिप्रेशन झालेलं नाही आणि होण्याची शक्यता आता ओसरली आहे. पण याची जी काही ऊर्जा असेल ती उद्या ते परवापर्यंत अरबी समुद्रातील डिप्रेशनला येऊन मिळणार आहे. आणि या सिस्टमच्याच प्रभावाखाली राज्याकडे अरबी समुद्रातील काही बाष्पयुक्त वारे येईल, बंगालच्या उपसागरातील काही बाष्पयुक्त वारे येईल, हवेचे जोड क्षेत्रासारखी स्थितीसुद्धा सक्रिय होईल आणि राज्यात मेघगर्जना आणि मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस पाहायला मिळेल. पावसाची सुरुवात राज्याच्या दक्षिणेकडील भागात म्हणजे दक्षिण कोकण, दक्षिण गोवा, दक्षिण मध्य महाराष्ट्राच्या आसपासच्या भागांमधून ही पावसाची सुरुवात होईल. हळूहळू हा पाऊस मध्यवर्ती भागापर्यंत पोहोचेल आणि त्यानंतर उत्तरेकडील भागांपर्यंत सुद्धा हा पाऊस पोहोचण्याचा अंदाज सध्या दिसतोय. म्हणजे पुढील पाच दिवस राज्यात विविध ठिकाणी वेगवेगळ्या तारखांना पाऊस पडेल, त्याचे आपण जि जिल्ह्याने दररोज एक दिवस अगोदर आपण बातमी घेऊच किंवा अंदाज घेऊच, पण सुरुवातीला दक्षिण, नंतर मध्य आणि नंतर उत्तर अशा प्रकारे पाऊस टप्प्याटप्प्याने राज्यात वाढत जाणार आहे. आणि आपण जिल्ह्याने अंदाज तर दररोज पाहूच. त्यासोबतच सध्या जर आपण पाहिलं तर सध्यासुद्धा राज्यात मेघगर्जना आणि पाऊस होतोय. सध्याची व्याप्ती थोडीशी कमी आहे किंवा तीव्रता थोडी कमी आहे, पण पाऊस येत्या काळात वाढणार आहे. फक्त याचा जो फटका असेल तो दक्षिण मध्य महाराष्ट्रात सर्वाधिक राहील किंवा उत्तर महाराष्ट्रात सर्वाधिक राहील, मराठवाड्याच्या विभागात सर्वाधिक राहील, पण विदर्भाकडे याची तीव्रता पावसाची थोडी तुलनेने कमी राहील. असं नाही की विदर्भात पाऊस होणार नाही, पण तुलनेने पाऊस कमी राहील. आणि फक्त सत्तावीस तारखेपर्यंतच पाऊस होईल का, तर तसं नाही, त्याच्या पुढे सुद्धा पाऊस होण्याची शक्यता आहे. कारण अरबी समुद्रानंतर बंगालच्या उपसागरात नवीन सिस्टीम तयार होते. बंगालच्या उपसागरामध्ये पुन्हा एकदा एक कमी दाबाचं क्षेत्र या ठिकाणी बनण्याचा अंदाज आहे, दक्षिणेकडील भागांमध्ये बनेल आणि ही सिस्टीम पुन्हा एकदा तमिळनाडू किनारपट्टीकडे सरकत जाण्याचा अंदाज आहे.
पण सध्या काही मॉडेल फक्त त्याला चक्रीवादळ दाखव बनण्याचा अंदाज दाखवत आहेत, तर काही मॉडेल चक्रीवादळ न बनता डिप्रेशनपर्यंत मजल जाऊ शकते असा अंदाज वर्तवत आहेत. त्यामुळे अजूनपर्यंत चक्रीवादळाचे जर तुम्हाला कोणी बातमी देत असेल यूट्यूबवरती किंवा न्यूज चॅनलवरती तर त्या चुकीच्या बातम्या आहेत. चक्रीवादळ येणार नाही, मात्र राज्यात पाऊस हा नक्की येणार आहे. आता जर आपण पाहिलं की राज्यात आज पावसाचे ढग कुठे आहेत, साधारणतः पावणे सहा साडेपाचच्या आसपासची सॅटेलाईट इमेज आहे. धाराशिव, सोलापूरचे भाग आहेत, पुण्यातील काही विखुरलेले भाग आहेत, रायगड, ठाणे, पालघरच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग दाटलेत. नाशिक असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, जळगाव, धुळेचे काही भाग आहेत आणि नंदुरबारकडे सुद्धा पावसाचे ढग दाटलेले आहेत. त्यानंतर परभणीकडे पावसाचा ढग हा एक छोटासा दिसत आहे. बाकी राज्यात अहिल्यानगरच्या थोड्याशा दक्षिण भागातही पावसाचे ढग दाटलेत, पण हे जे काही दाटलेले ढग आहेत यांपासून खूप मोठा पाऊस होण्याचा अंदाज नाही. थोड्या वेळासाठी मध्यम ते जोरदार सरी बरसतील, पण मुसळधार पाऊस सध्या तरी नाही. त्यानंतर बेळगावच्या भागांमध्ये पावसाचे ढग दाटलेत. आणि आज रात्रीचा जर आपण अंदाज पाहिला तर हे ढगांची वाटचाल पूर्वेकडून पश्चिम अशा प्रकारे राहील. त्यानंतर त्यामुळे पालघर, ठाणे, रायगड, पुण्याच्या घाटातील काही भागांमध्ये पावसाच्या सरी आज रात्री होतील. साताऱ्याचे काही भाग, पुण्याचे राहिलेले इतर भाग, सोलापूर, धाराशिवचे काही भाग, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, परभणीच्या काही भागांमध्ये पाऊस रात्रीसाठी राहील. आणि तालुके जर आपण पाहिले एकूणच तर म्हाडा असेल, त्याच्या आसपास पाऊस होण्याची शक्यता दिसते. त्यानंतर श्रीगोंद्याच्या काही भागांमध्ये पाऊस होईल. साताऱ्यात सातारा जावळीच्या थोड्याफार भागांमध्ये पावसाची शक्यता राहील. त्यानंतर इकडे मंडणगडचा भाग असेल, पाऊस होण्याचा अंदाज राहील. पनवेलच्या आसपास, कर्जतच्या आसपास पाऊस होण्याची शक्यता दिसते. तलासरी, डहाणूच्या आसपास पाऊस होण्याचा अंदाज आहे. नाशिककडे पाहिलं तर येवला, निफाड, चांदवड पाऊस होण्याचा अंदाज दिसतोय. या व्यतिरिक्त धुळे जिल्हा असेल, धुळे धुळे तालुका असेल, याही ठिकाणी पाऊस होईल. अक्राणी त्या भागांमध्ये, अक्कलकुवा याही ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता रात्रीसाठी दिसते. बाकी तुम्ही जिल्ह्याचा अंदाज फॉलो करा, जिल्ह्याचा अंदाज दिलेला आहे. बाकी इतर ठिकाणी मोठ्या पावसाचा अंदाज रात्रीसाठी नाही. यानंतर उद्याची स्थिती पाहिली तर उद्या साधारणतः आपण म्हणू शकतो की रत्नागिरी, साताऱ्याचे दक्षिण भाग, सांगली, बेळगाव, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गोवा मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस होण्याची शक्यता ही आहे. त्यानंतर रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, पुणे, अहिल्यानगर, धारा बीड, धाराशिवचे पश्चिमेकडील भाग, सोलापूरचे काही भाग असेल, साताऱ्याचे भाग, पुणे याही ठिकाणी मेघगर्जना आणि पाऊस होण्याची शक्यता, मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज आहेच. त्यानंतर पालघर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाण्याचे दक्षिण भाग, हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिवचे राहिलेला भाग, बीड या भागांमध्ये मध्यम विजांच्या कडकडाटासह सार्वत्रिक नाही मात्र एक दुसऱ्या एक दुसऱ्या ठिकाणी मध्यम पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे किंवा हलका मध्यम पाऊस होण्याचा अंदाज दिसतोय. त्यानंतर नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावतीचे मध्य प्रदेश लागून असेल सीमावर्ती भाग असतील या ठिकाणी थोडा थोडासा पाऊस झाला तर होईल, शक्यता जास्त नाही. बाकी धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावतीचे सुद्धा राहिलेले भाग, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या ठिकाणी मात्र पाऊस होण्याचा अंदाज सध्या दिसत नाही. काय बदल झाला तर तुम्हाला अपडेट देण्यात येतीलच. आपण हवामान विभागाचे जर इशारे पाहिले तर तेवीस तारखेला हवामान विभागाने सांगली, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर घाट आणि सिंधुदुर्ग या भागांमध्ये मेघगर्जनेसह मुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. त्यानंतर मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सातारा घाट, सातारा पूर्व, पुणे पूर्व, पुणे घाट, अहिल्यानगर, नाशिक पूर्व, नाशिक घाट, सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर, नांदेड, वाशिम, अकोला आणि बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट दिलेला आहे. त्यानंतर पालघर, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, त्यानंतर परभणी आणि हिंगोली या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे, मात्र धोक्याचे इशारे नाहीत. राहिलेल्या विदर्भातील जिल्ह्यांमध्ये सुद्धा हवामान विभागाने धोक्याचे इशारे दिलेले नाहीत. तेवीस नंतर चोवीस तारखेला राज्यातील पावसाचा जोर अजून वाढण्याचा अंदाज दिसतोय. चोवीस तारखेला संपूर्ण कोकण किनारपट्टीत मग मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा असेल मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आहे. मध्य महाराष्ट्रात नाशिक पूर्ण, अहिल्यानगर, पुणे पूर्ण, सातारा पूर्ण, सांगली, कोल्हापूरचे सर्व भाग, त्यानंतर सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ आणि नागपूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट दिला आहे. तर धुळे, जळगाव, न छत्रपती संभाजीनगर, जालना हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता. तर नंदुरबार, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या ठिकाणी धोक्याचे इशारे नाहीत. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.